Snow Music Studio.
श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांच्याबद्दल बेताल वक्तव्य खपवून घेणार नाही असा इशारा संभाजी ब्रिगेडचे श्रीमंत कोकाटे यांनी महायुतीचे उमेदवार नरेंद्र पाटील यांना पत्रकार परिषदेत दिला आहे. त्याचबरोबर नरेंद्र पाटील यांनी आपल्या तोंडावर नियंत्रण ठेवावे, लोकशाही संविधान टिकवायचं असेल तर भाजपा शिवसेनेला मतदान करू नका असा इशाराही त्यांनी यावेळी दिला आहे.
नातवंडाला पारतंत्र्य देणार आहोत का? त्या पारतंत्र्यापासून वाचवण्यासाठी, या हुकुमशाहीपासून वाचवण्यासाठी या देशातल्या जनतेला, राज्यातल्या जनतेला आवाहन करतो की आपण भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेला सत्तेपासून दूर ठेवावं. आणि विशेषतः सातारा या ठिकाणी काय बातम्या वाचल्या मी, या ठिकाणी खासदार छत्रपती उदयनराजे भोसले आणि त्यांच्या विरोधात शिवसेनेचे जे उमेदवार उभे आहेत ते शिवसेनेचे उमेदवार राजकीय मतभेद असू शकतात, आपण त्याचं राजकीय मतभेदाचं, वैचारिक मतभेदाचं आपण स्वागत करतो. त्याचबरोबर लोकशाहीमध्ये प्रत्येकाला उभं राहण्याचा, आपल्याला मत देण्याचा, मत मागण्याचा, नेतृत्व करण्याचा अधिकार आहे, कारण आपण लोकशाही स्वीकारलेली आहे. पण उमेदवाराबद्दल आक्षेपार्ह बोलणं, अर्वाच्य भाषेमध्ये बोलणं, छत्रपती उदयनराजे छत्रपती शिवाजीराजेंचे वारसदार आहेत, या गादीचे वारसदार आहेत, त्या महाराजांचा आदर, गादीचा आदर, त्याचा सन्मान आपण ठेवला पाहिजे. म्हणून जे प्रतिस्पर्धी उमेदवार आहेत त्यांचे, महाराजांचे, ते जे काय महाराजांच्याबद्दल आक्षेपार्ह किंवा अत्यंत बेताल वक्तव्य केलेले आहेत, त्यांनी अत्यंत गांभीर्यानं बोलावं. तर हा छत्रपतींच्या गादीचा अवमान आहे, हा छत्रपतींचा अवमान आहे आणि या छत्रपतीचा अवमान महाराष्ट्रातील जनता कदापि सहन करणार नाही. त्यांनी भाषा व्यवस्थित वापरावी, ही भाषा शोभणारी नाही, कुणाबद्दलच अशी भाषा वापरू नये. आपण छत्रपतींच्या गादीचा आदर राखला पाहिजे. आणि ज्यावेळेस आपण उदयनराजेंच्याबद्दल बोलतो त्यावेळेस त्यांनी आत्मचिंतन करावं की मराठा मोर्चाच्या वेळेस या शिवसेनेच्या मुखपत्रामध्ये जे सामना आहे, सामनामध्ये मराठा मोर्चाची टिंगलटवाळी झालेली होती, जो मूक मोर्चा होता त्याला मुका मोर्चा, आणि त्यामध्ये देखील स्त्री पुरुषाचं चित्र टाकून मुका घेताना असं कार्टून टाकलेलं होतं. ही स्त्रीचा अपमान आहे, अवमान आहे ना हा. हे मूक मोर्चाला मुका मोर्चे म्हणणं, स्त्री पुरुषाचं चित्र टाकणं ही स्त्रीचा अवमान आहे. आणि स्त्री ही कुठल्या जाती धर्माची असू द्या, शिवाजीराजेंनी सांगितलं होतं, धर्मग्रंथ, धर्मस्थळ, स्त्रिया आणि लहान मुलं, शत्रूच्या स्त्रियांचा सुद्धा अवमान करू नये, अपमान करू नये, आदर करावा, असं शिवाजीराजेंचं तत्वज्ञान होतं, विचारधारा होती. तर शिवाजीराजेंच्या महाराष्ट्रातल्या महिलांना असं अपमानित करणारे ही शिवसेनेचं मुखपत्र, ही शिवसेना, ही माहिती आहे ना सगळ्यांना. त्यामुळं शिवसेनेच्या उमेदवारांनी तर काय भूमिका घेतली मुक्काम मोर्चाच्या वेळेस? मुंबईला जर आपण गेलात, शिवसेना भवन आहे, शिवसेनेचं मुख्यालय आहे, त्या ठिकाणी शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या वर बाळासाहेब ठाकरे यांचा पुतळा आहे. म्हणजे यांचं प्रेम शिवाजी महाराजांवर नाही तर बाळासाहेबांवर सिद्ध होतं ना. खरं ज्यांना शिवाजी महाराजांबद्दल प्रेम असेल तर शिवाजी महाराजांच्या प्रतिमेच्या वर बाळासाहेबांची प्रतिमा आहे, म्हणजे हा शिवाजीराजांना कमी लेखण्याचा, त्यांचा अवमान करण्याचा प्रकार आहे. म्हणून यांना शिवाजी महाराजांबद्दल प्रेम नाही स्पष्ट होतं आणि म्हणून उमेदवारांनी भाषा व्यवस्थित वापरावी. छत्रपतींचा आणि छत्रपतींच्या गादीचा अपमान महाराष्ट्रातील जनता कदापि सहन करणार नाही.